विदर्भातील 40 पत्रकारांसाठी जैन इरिगेशनच्या कृषी प्रदर्शन आणि गांधी तीर्थ प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी विशेष दौरा आयोजित करण्यात आला होता. नागपूर येथून 28 डिसेंबरला या दौऱ्याला सुरुवात झाली, तर 29 डिसेंबरला जळगाव येथे जैन इरिगेशनच्या हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी प्रदर्शनात पत्रकारांनी सहभाग घेतला. जैन इरिगेशनचे सहव्यवस्थापकीय संचालक अजित जैन यांनी पत्रकारांशी संवाद साधताना शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेती तंत्रज्ञानाचं महत्त्व पटवून दिलंय. शेतकऱ्यांचे मुख्य भांडवल म्हणजे केवळ त्यांची जमीन नाही, तर त्यांचे ज्ञान देखील महत्त्वाचं आहे. पारंपरिक शेतीच्या मानसिकतेत बदल करून विज्ञान व तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेती हायटेक कशी करता येईल यावर भर दिला पाहिजे, असं त्यांनी सांगितलंय. हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती नफ्यात आणण्याची आवश्यकता त्यांनी अधोरेखित केली. तसेच ठिबक सिंचन, फर्टिगेशन, टिश्यू कल्चर यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानाने शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवता येईल याची माहिती दिली. हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सव 14 जानेवारी 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. संत्रा, केळी, आंबा, द्राक्ष, डाळिंब यांसारख्या फलोत्पादनासोबत गहू, भात, मका यासारख्या पिकांमध्ये ठिबक सिंचन व अन्य आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल यावर संवाद साधता आला. जैन इरिगेशनच्या संशोधन व तांत्रिक विकासावर आधारित मॉडेल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न महोत्सवातून केला जात आहे. अजित जैन यांच्यासोबत जैन इरिगेशनचे वरिष्ठ शास्त्रज्ञ doctor Anil Dhake, doctor KB. Patil, doctor BK. Yadav यांनी प्रश्नोत्तराद्वारे शेतकऱ्यांच्या शंका निरसन केले. माध्यम समन्वयक म्हणून अनिल जोशी यांनी भूमिका बजावली. ज्येष्ठ पत्रकार आनंद आंबेकर यांनी या अभ्यास दौऱ्यामागील उद्दिष्ट स्पष्ट करताना सांगितले की शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी ठोस उपाययोजना करणं आवश्यक आहे. कमी पाण्यात जास्त उत्पन्न घेण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर होणं गरजेचं आहे. हायटेक शेतीच्या या प्रयोगातून शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक उत्पादन घेण्याचं तंत्र मिळेल. विशेषतः भात पिकासाठी जैन इरिगेशनने विकसित केलेले संशोधन यासाठी उपयुक्त ठरले आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, जळगाव.
टिकणारा जबरदस्त पाईप आहे. अशा पद्धतीने प्रतिकृती कलाकृती ही तयार केलेली आहे. विठ्ठलासारखा जर माणूस देखील यामध्ये बसवलेला आहे आणि संपूर्ण मटेरियल आहे. तर हे जैनचं मटेरियल आहे. अशा पद्धतीचे हे जबरदस्त बैलगाडी या ठिकाणी बघायला मिळालेली आहे.
पोटी फळे रसाळ गोमटी. आपला विचार, आपला म्हणजे आपला उद्देशच तो आहे की आपण चांगलं सीड लावून चांगलं प्लांट कसं शेतकऱ्याला देता येईल, डिसीज फ्री प्लांट कसं देता येईल.
फिल्टर साफ करतो. तर जे सगळं कार्य असतं हा कंट्रोल करतो. म्हणजे जे शेतामध्ये बॉल फिरतो आपण, कॉक म्हणतो आपण, ड्रिपला जे वॉल लावतो आपण, सबमेनला वॉल ते फिरवतो, त्या जागी अशी वॉल लावतो आपण. हा सोलर वॉल आहे, कोणी इलेक्ट्रिक वॉल म्हणतात, कोणी सोलर वॉल म्हणतात. तर हा वॉल तिथे लावतो सबमेनला आणि असा कंट्रोल असतो एक खत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.